हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं ब्लाऊजची संपूर्ण फिटिंग पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं की ब्लाऊज आपण शिवतो पण त्याला फिनिशिंग आणि फिटिंग जी असते ती चुकते, त्याच्यामुळे ब्लाऊज जो आहे तो संपूर्ण बिघडतो. तर नवीन शिकत असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो पाहून ब्लाऊजची फिटिंग एकदम सोपी करता यावी यासाठी मी आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर इथं बघा मी सर्व पार्ट जे आहे ते इथे रेडी करून घेतलेले आहे. तर बघू शकता इथे हा पाठीमागचा पार्ट झाला. आता इथं बघा बाह्यासुद्धा मी याच पद्धतीने शिवून घेतलेली आहे आणि लेस होती त्याची लेसची पट्टी दिलेली होती ती त्याला शिवून घेतलेली आहे. आता बघा हे पुढचे आकार झाले मुंड्याचे आणि हे पाठीमागचे आकार आहे. तर हे लक्षात ठेवायचं, बाही जोडायच्या अगोदर चेक करून घ्यायची. आता इथं बघा पाठीमागचा जो पार्ट आहे तो सरळ बाजूने ठेवायचा आणि त्याच्यावरती आपल्याला बघा जे पुढचे पार्ट आहे आपले ते आहे ते आपल्याला उलट्या साईडने ठेवायचे आहे. तर या पद्धतीने बघा इथं शोल्डर जॉईंट करायचं आहे. तर बघा असं व्यवस्थित सरळ बाजूकडून पाठीमागचा जो पार्ट आहे तो ठेवायचा आणि वरती आपल्याला बघा पुढचा पार्ट आहे तो उलट्या साईडने ठेवायचा असतो. आता शोल्डर जॉईंट करताना अर्धा इंचाची इथं मार्जिन घेऊन आपल्याला शोल्डर जॉईंट करायची आहे. तर तुम्हाला बिना दोरीचं जर शिवायचं असेल तर गळ्याच्या साईडने 0.75 इंचावरती एक मार्किंग करायची आणि दुसऱ्या साईडला अर्धा इंच अशी तिरकस अशी टीप टाकून घ्यायची. शोल्डर आहे ते अजिबात उतरत नाही. तर हे बघा फिटिंगच्या साईडने सुद्धा आपलं एकदम परफेक्ट आलेलं आहे. इथे बघू शकता मुंड्याचे आकारसुद्धा, तरी व्यवस्थित चेक करायचं. आता त्याच्यानंतर दुसऱ्या साईडच्या सुद्धा आपण शोल्डर त्याच पद्धतीने जॉईंट करून घेणार आहोत. तर बघा इथं मी अर्धा इंचाची इथं मार्जिन घेऊन शोल्डर आहे ते इथं जॉईंट करून घेते आणि गळ्याच्या साईडने 2-3 टिपा एक्स्ट्राच्या म्हणजे शिलाई लोक करायची आहे तिथं, जेणेकरून ती ब्लाऊज घातल्यावरती उसवणार नाही यासाठी. आता बघा फिटिंगच्या साईडने चेक करायचं. तर हा जो ब्लाऊज आहे तर एकाच कस्टमरचे 5-6 ब्लाऊज होते सॉरी, तर ते मी शिवलेले आहेत आणि एकदम परफेक्ट बसले त्यांना. तर या ब्लाऊजची कटिंग कशी करायची त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर पहिले टाकलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, म्हणजे तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते सुद्धा कळेल. तर हे बघा या पद्धतीने मी आता व्यवस्थित चेक करून घेतलं आणि एक्स्ट्राचा पार्ट होता तो कट करून टाकलेला आहे. आता आपल्याला बाही जॉईंट करायची आहे. तर बाही जॉईंट करायच्या अगोदर हे बघा दोघं साईडच्या बाह्या व्यवस्थित ठेवायच्या, पुढच्या भागाची बाही पुढच्या साईडला येते की नाही ते चेक करायचं. त्याच्यानंतर बघा बाही आहे तीसुद्धा आपल्याला चेक करायची आहे आणि एक्स्ट्राचा कापड असेल एक्स्ट्रा असेल तर ती कट करून घ्यायची. त्याच्यानंतर एक सेंटर काढायचा आहे आपल्याला, बघा खडूने मार्किंग करायची आता त्याच्यानंतर तिथं बघा आपण शोल्डर जॉईंट केलेले तिथं दिसत असेल तुम्हाला. तर त्याच्यावरती आपल्याला हे बाहीचं जे आपण सेंटर काढलेलं आहे तर ती बाही ठेवायची आहे. आणि बघा इथं पाव इंचाचं इथं मार्जिन घेत मी बाही इथं शिवून घेते. तर बघू शकता एका साईडने आपण बाही शिवून घेतली, त्याच्यानंतर पलटवून घ्यायचं इथं ब्लाऊजला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने आपल्याला इथं बाही शिवायची आहे. तर बघू शकता इथं व्यवस्थित असं आपण शिवून घ्यायची आहे. तर थोडं थोडं जसं आहे तसं ओढायची नाही, म्हणजे ती बाही आहे ती ओढल्यावर काय होईल की एक्स्ट्राची उरेल ती आणि फिनिशिंगमध्ये व्यवस्थित येणार नाही. तर त्यासाठी आता सरळ बाजूने ठेवायची बघा आणि पूर्ण या टोकापासून तर दुसऱ्या टोकापर्यंत संपूर्ण बाहीला परत एक टीप टाकून घ्यायची. आता हे बघा व्यवस्थित आपली इथं बाही रेडी झालेली आहे, चेक करायची. आता सरळ बाजूने आपल्याला एक टीप टाकायची आहे, म्हणजे शिलाई मारायची आहे एकदम कोपऱ्यावरती. तर खालचा कापडसुद्धा व्यवस्थित पाहायचं आणि सरळ अशी टीप टाकून घ्यायची, जसं मी दाखवते आहे तसं. तर बघा एक्स्ट्राचं इथे दिसतंय धागे वगैरे ते मी इथे कट करून घेतले, म्हणजे तेवढं आपल्या ब्लाऊजला इथं फिनिशिंग वाढेल. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने बाही चेक करायची आहे. तर हे बघा पुढच्या भागाला जो खोल मुंडाचा आकार दिसतोय तो आहे, म्हणजे बाही आपली एकदम परफेक्ट इथं रेडी आहे. आता एक्स्ट्राचा कापड कट करायचा आणि बाहीचं सेंटर काढायचं आहे. तर बघू शकता इथं मी बाहीचं सेंटर काढून घेतलं आणि शोल्डर जॉईंट केलं तिथं ठेवायचं आहे. जसं आपण पहिली बाही शिवली ना त्याच पद्धतीने आपल्याला बाही शिवून घ्यायची आहे. तर ओढायची नाही आहे, जशी आहे तशी ठेवायची, गोल फिरवत आपल्याला. तर बघू शकता इथं या पद्धतीने शिवून घ्यायची. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने शिवायची आहे. तर बघा या पद्धतीने. तर बघू शकता इथे थोडं थोडं इथं मी पकडत शिलाई मारत आहे. तर बघू शकता, तर बाहीसुद्धा बघू शकता इथं कुठेही कमी पडलेली नाही, परफेक्ट अशी आलेली आहे. कारण कटिंगसुद्धा एकदम सोपी आहे आणि डायरेक्ट कापडावरती मी इथं कटिंग दाखवलेली आहे ब्लाऊजची. तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज कटिंग करताना कसं करायचं आणि स्टिचिंग करताना कसं करायचं ते सोपं जाईल. आता बघा दोघं साईडच्या बाह्या चेक करून घ्यायच्या. तर बघू शकता इथे शोल्डरसुद्धा बरोबर आहे आणि बाहीसुद्धा आपली दोघं साईडची बरोबर आलेली आहे. आता बघा सरळ बाजूने एक टीप टाकून घ्यायची, जेणेकरून आपण जे ब्लाऊजला फिटिंग टाकणार आहोत तर ती फिटिंगची लाईन जी आहे ती सरळ येईल त्यासाठी. तर हे बघा या पद्धतीने सरळ अशी टीप टाकून घ्यायची. एक्स्ट्राचं कापड असेल, धागे असतील ते कट करून घ्यायचे. आता ब्लाऊजला बघा उलट्या साईडने फिरून घ्यायचं आहे. तर जसं मी इथं दाखवते आहे तसं. तर दोघं साईडचे बघा व्यवस्थित फिरून घेतले मी.
बाह्या आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला इथं फिटिंग टाकायला एकदम सोपं जाईल. आता एकदम कोपऱ्यावरती आपल्याला बघा इथं पाव इंच अंतरवरती इथं टीप टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता खालचा कापडसुद्धा व्यवस्थित पकडायचा आणि व्यवस्थित अशी टीप टाकून घ्यायची, जसं मी इथे दाखवते आहे तसं. आता त्याच्यानंतर बघा दुसऱ्या साईडने सुद्धा आपण एक अशी शिलाई मारून घेणार आहोत. तर बघा इथं या पद्धतीने जसं आपण त्या साईडला केलं त्याच पद्धतीने. तर तुम्ही ब्लाऊज कोणताही असू द्या, कटोरी असू द्या, फोर टक्स असू द्या, तर याच पद्धतीने फिटिंग करा, ब्लाऊज तुमचं एकदम परफेक्टच येणार आहे. आता बघा इथं आपल्याला दंडघेरचं माप टाकायचं आहे. तर बघा 12 इंच त्यांचं पूर्ण दंड होतं, त्याच्या निम्मे टाकतो आपण, तर 6 इंच इथे दंडघेरचं माप घेतलं. त्याच्यानंतर बघा इथं जी पट्टी आहे ती हुकपट्टी एक्स्ट्राची लावलेली आहे, तर तिला सोडून आपल्याला इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर इथं वरती मी 8.5 इंच घेतलं आणि कमरेच्या खाली बघा वरती छातीचा चौथा भाग 8.5 इंच घेतला ना, मग मी काय करते खालच्या साईडला अर्धा आपलं 1 इंच कमी घेते, म्हणजे 7.5 इंच इथं खालच्या साईडला फिटिंगचं माप टाकते. तर हे बघा या पद्धतीने तर फिटिंगची लाईन आहे ती सरळ येते. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला इथं मापं टाकून घ्यायची आहे. तर 6 इंच दंडघेर आणि इथं छातीचा चौथा भाग 8.5 इंच. तर हे छाती चौथी साईजचं ब्लाऊज आहे आणि खालच्या साईडला कमरेच्या साईडला आपल्याला इथं 7.5 इंच घ्यायचं आहे. म्हणजे वरती छातीचा चौथा भाग घेतला तर खालच्या साईडला मी 1 इंच मायनस करून घेत असते कमरेचं माप. त्याच्यानंतर बघा टीप टाकून घेते आणि ब्लाऊजवरनं कमरेचं माप घेतलेलं राहिलं तर ते चेक करायचं आणि कमी जास्त जर होत असेल तर तुम्ही परत एक टीप टाकू शकता. तर इथे बघू शकता आपली फिटिंगची लाईन आहे ती एकदम परफेक्ट अशी सरळ आलेली आहे. तर हे बघा ब्लाऊज पण एकदम परफेक्ट आलेला आहे आपला. पुढच्या साईडने बघूया आता. तर हे बघा फिटिंग पण एकदम व्यवस्थित आलं आहे आणि अंगातसुद्धा एकदम परफेक्ट बसला आहे हा ब्लाऊज. त्याच्यानंतर बघा या पद्धतीने चेक करायचं आहे, म्हणजे आपण जी हुकपट्टी लावलेली आहे तिला सोडून आपल्याला टेपमुळे मोजायचं आहे. तर बघू शकता इथं 28.5 पाहिजे, तर इथं 29 आलेलं आहे. तर अजून थोडंसं इथं मी टीप टाकून घेते, म्हणजे फिटिंग आहे ती व्यवस्थित येईल. आता वरून टीप टाकून घेते आणि एका साईडला किंचित थोडंसं वाढवलं फिटिंगच्या साईडने, जे वरती जसं तसं राहू दिलं, फक्त कमरेच्या साईडला मी थोडंसं तिरकस अशी टीप टाकून घेतली आणि एक्स्ट्राच्या 2-3 टिपा आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहे. तर हे बघा या पद्धतीने.
तर बघू शकता तुम्ही, तर खूप सोपी पद्धत आहे ब्लाऊजची फिटिंग करण्याची. तर बघा इथं या पद्धतीने आपण ब्लाऊजची फिटिंग करून घेतली आणि 2-3 टिपा एक्स्ट्राच्या इथे टाकून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं बघा मी पाठीमागच्या भागाला दोरी लावणार आहे. तर रेडीमेड दोरीचा वापर करणार आहे मी. तर शोल्डरपासून जिथं आपण शोल्डर जॉईंट केलेला आहे तिथून खाली 2.5 इंचावरती मार्किंग करायची आणि तिथं आपल्याला ही दोरी लावायची आहे. तर बघू शकता इथं मी रेडीमेड इथं दोरीचा वापर केला आहे आणि लटकन आहे ते ब्लाऊज पीसच्या कापडाचे बनवलेले आहे, कारण साडी आणि ब्लाऊज पीस त्यांचा सेम होता. तर जिथे आपण मार्किंग केलं आहे तिथं दोरी आपण इथं शिवून घेणार आहोत. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचं. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण 34 साईजचा जो ब्लाऊज होता तर त्याची फिटिंग जी आहे ती एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी इथं तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही डाऊट असतील, काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.